इगतपुरी तालुक्यातील भावली धरणातून शहापूर शहराला पाणी पुरवठा करण्यास आमचा विरोध असून वेळप्रसंगी मोठे आंदोलन उभे केले जाईल, असा इशारा आमदार हिरामण खोसकर यांनी दिला. भावली धरण ओव्हरफ्लो झाल्याने आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता जलपूजन करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. भावली धरणासाठी आमच्या तालुक्यातील 5-6 गावांच्या जमिनी संपादित झाल्या असून या धरणीतील पाणी तालुक्यातील शेतकऱ्यांनाच मिळावे यासाठी माझा प्रयत्न आहे. शहापुरासाठी त्यांनी ठाणे जिल्ह्यात धरण बांधवावे, असा सल्ला यावेळी आमदार हिरामण खोसकर यांनी दिला. या प्रसंगी आमदार हिरामण खोसकर, माजी जीप सदस्य जनार्दन माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर लहाने, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रमेश जाधव, पांडुरंग शिंदे, शहराध्यक्ष संतोष सोनवणे, तुकाराम वारघडे, सुदाम भोर, ज्ञानेश्वर भागडे, प्रकाश तोकडे, प्रशांत कडू, सुरेश धोंगडे, भाऊराव भागडे, आकाश दिवटे, बाळासाहेब खाताळे, अरुण गायकर, सुरेश करवर, भाऊराव तोकडे, गणेश म्हसणे, मदन कडू, बाळासाहेब लंगडे, राजू गांगड, गोपाळ भगत, भावली उपविभागीय अभियंता अरुण निकम, शाखा अभियंता युवराज महाले, स्वीय सहाय्यक खंडूसिंग परदेशी, अमित उपाध्ये आदी उपस्थित होते.